देवशयनी आषाढी एकादशीपासून चातुर्मास सुरू झाला आहे. चातुर्मासात व्रतवैकल्य पारायणही खूप मोठ्या प्रमाणात होतात. चातुर्मासामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते, त्याचा प्रभाव खूप प्रदीर्घ असतो. त्यामुळे या चातुर्मासामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सेवा जरूर करा. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम ऐकायचे आहे किंवा मोबाईलवर लावून द्यायचे आहे. तुम्हाला वाचता येत नसेल तर ऐका. दिवसातून 3 वेळा याचे पठण करा किंवा ऐका, त्याने प्रखर पितृदोष सुद्धा कमी होतो. ही सेवा तुम्ही करू शकता. तसेच तुम्ही प्रभावी म्हणजे व्यंकटेश स्तोत्राची सेवा तुम्हाला 40 दिवसाचे, 21 दिवसाचे किंवा 3 दिवस कोणतेही करू शकता. रात्री 12 वाजता करायचे आहे. प्रत्येक रात्री 12 वाजता एक मंडल म्हणजे 21 वेळा व्यंकटेश स्तोत्रम 8 ओव्यांपर्यंत म्हणायचे आहे. 20 वेळा आणि 21व्या वेळी 8 ओव्या आणि फलश्रुती असं रोज तुम्ही करू शकता. जर शक्य नाही, लहान बाळ आहे, मग दिवसभरात कधीही करू शकता. सकाळी करा, खूप चांगला अनुभव येईल. 3 वेळा करा, तेही चालेल. ह्यानंतरची विष्णू गायत्री मंत्र या मंत्राचे 11-21 वेळा मंत्र जप करा. ह्या चातुर्मासामध्ये गोपद्माची रांगोळी काढायची असते. तसेच तुळशीपाशी तुपाचा दिवा लावा. तसेच प्रार्थना करा, विष्णू गायत्री मंत्र जप करा. गुरुवार, सोमवार महाराजांना भगवान विष्णू यांना एक तुळस अर्पण करायचे आहे आणि विष्णू सहस्त्र नामावली यांचे पठण करायचे आहे. म्हणजेच भगवान विष्णूंचे 1000 नावे घेतली जातात. ह्याच्यातल्या तुम्हाला शक्य असतील तेवढ्या सेवा करा. भगवान विष्णूंच्या सेवेचे तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणावर फळ भेटेल. आर्थिक स्थिती सुधारेल, तुमची असंख्य संकटे दूर होतील, सुख शांती समाधान नांदेल. या अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करा. तसेच व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.